दरम्यान कालच दहावीचा निकाल लागलेला आहे आणि आता नागपूर विभागात गणित, मराठी, इंग्रजीचा निकाल घटल्याचं समोर येत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत नागपूर विभागाचा निकाल 4% घटलाय. नागपूर विभागात दहावीच्या निकालात गेल्या वर्षीच्या तुलनेत गणित, मराठी आणि इंग्रजीचा निकाल घटलाय. गेल्या वर्षी मराठीचा निकाल 92.30% इतका लागला होता, मात्र यंदा 90.30% इतका लागलाय. विज्ञान आणि सामाजिक विज्ञान विषयाच्या निकालाची टक्केवारी घटली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत नागपूर विभागाचा निकाल एकूण 4% घटलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे. तेजस, कालच दहावीचा निकाल लागलाय आणि आता बातमी येते की नागपूर विभागात गणित, मराठी, इंग्रजीचा निकाल घटला, यामागचं कारण काय असू शकतं?
नक्कीच गेल्या वर्षी जर बघितलं असेल तर नागपूर विभागात मराठीचा निकाल हा 92.30% लागला होता. यंदा जर बघितलं असेल तर 90.30% लागला. यामध्ये जर बघितलं असेल तर मोठी घसरण पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत जर बघितलं असेल तर गणित असेल, मराठी असेल, त्यासोबत इंग्रजीचा सुद्धा निकाल घटल्याची माहिती समोर येत आहे. विज्ञान आणि सामाजिक जे विज्ञान विषयाच्या निकालाची टक्केवारी सुद्धा घटलेली आहे. त्यामुळे एक चिंतेची बाब म्हणावी लागेल या सगळ्या संदर्भात. गेल्या वर्षाच्या तुलनेत नागपूर विभागाचा निकाल एकूण जर बघितलं तर 4% घसरलेला आहे. त्यासोबतच 100% निकाल देणाऱ्या विषयांचे प्रमाणपत्र सुद्धा कमी झाले आहे.
जी
त्यामुळे जर बघितलं असेल तर या नागपूर विभागात यंदा जर दहावीच्या निकालामध्ये जर बघितलं असेल तर मोठी घसरण पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद तेजस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.